अकोला जिल्ह्यात येणाऱ्या telhara तालुक्यातील मालपुरा येथील बहुचर्चित शेती वाटणीच्या वादातून 4 जणांची निर्घृण हत्या प्रकरणी एकाच कुटुंबातील 3 जणांना अकोट विशेष जिल्हा व सत्र न्यायालयाने फाशीची शिक्षा सुनावली. हत्याकांड प्रकरणी मृताचा मुलगा फिर्यादी यश बाबूराव चऱ्हाटे यांनी हिवरखेड पोलीस ठाण्यात 28 जून 2015 रोजी फिर्याद दाखल केली होती. त्यानुसार ग्राम मालपुरा येथे धनराज सुखदेव चऱ्हाटे यांचे शेत आहे. त्यांची बहीण द्वारका तेलगोटे हिने वारसा हक्काप्रमाणे शेतीचा हिस्सा मिळवण्यासाठी telhara दिवाणी न्यायालयात दावा दाखल केला होता. तो दावा प्रलंबित असताना घटनेच्या एक महिना अगोदर द्वारका तेलगोटे हिने शेतात 2 एकर जमिनीवर पेरणी केली. त्यावर धनराज चऱ्हाटे व त्यांचे भाऊ बाबूराव चऱ्हाटे यांनी पुन्हा पेरणी केली. त्यावरून भावा-बहिणीमध्ये मोठा वाद झाला. 28 जून 2015 रोजी दुपारी 3 वाजता द्वारका तेलगोटे, तिचा पती हरिभाऊ, मुलगा श्याम, दुसरा अल्पवयीन मुलगा मालपुरा गावात आले. या चौघांनी संगनमत करून शेतीच्या वादातून धनराज सुखदेव चऱ्हाटे, शुभम धनराज चऱ्हाटे, गौरव धनराज चऱ्हाटे व बाबूराव सुखदेव चऱ्हाटे या चौघांची धारदार शस्त्र, विळा, चाकू व कुऱ्हाडीने गंभीर वार करून निर्घृण हत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपींना अटक करून तपास केला. दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले. न्यायालयाने आरोपींना 3 मे 2024 रोजी दोषी ठरवले. त्यावर अकोट जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश चकोर बाविस्कर यांनी शुक्रवारी शिक्षा सुनावली. तिन्ही आरोपींना फाशीची शिक्षा व प्रत्येकी 50,000चा दंड व दंड न भरल्यास आरोपींना 5 वर्षांच्या अधिकच्या कारावासाची शिक्षा सुनावली. विविध कलमांतर्गत तिन्ही आरोपींना प्रत्येकी 7 वर्षांचा सक्षम कारावास व प्रत्येकी 10,000 रुपये दंड सुनावण्यात आला. या प्रकरणात सरकार पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट GL Ingole यांनी बाजू मांडली, तर पैरवी म्हणून विजय सोळंके यांनी काम पाहिले. अकोट न्यायालयाचा हा ऐतिहासिक निकाल असून प्रथमच एकाच वेळी तिघांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे.
या प्रकरणामध्ये हे 3 जे आरोपी होते, या तीनही आरोपीला न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. सोबत 50,000 रुपये दंड सुद्धा केलेला आहे आणि सोबत 506 मध्ये सुद्धा 7 वर्षाची शिक्षा आणि दंड सुनावलेला आहे.
नेमकं काय प्रकरण होतं सर?
याच्यामधलं प्रकरण असं होतं की हे जे आरोपी आणि मृतक हे एकमेकाचे नातेवाईक आहेत. 2.5 एकर शेतासाठी यांचा वाद चालू होता आणि या वादातूनच या 4 जणांनी या चारही आरोपींना जीवाने मारून टाकलं. तर याच्यामध्ये प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते.
इतरही भरपूर पुरावा निष्पन्न झाले होता. तपासी अंमलदारांनी योग्य तऱ्हेने तपास केलेला असल्यामुळे आणि कोर्टासमक्ष जे साक्षी पुरावे झाले ते योग्य प्रकारे त्यांनी पुरावा दिल्यामुळे याच्यामध्ये हे प्रकरण सिद्ध झाले. चारपैकी एक तर बालक होता, त्याच्यामुळे तो बाल न्यायालयासमक्ष आहे. याच्यामध्ये हरिभाऊ, त्यांचा मुलगा श्याम आणि पत्नी द्वारकाबाई या तिघांनाही फाशीची शिक्षा झालेली आहे.
अकोट न्यायालयामध्ये म्हणजे अकोट तालुक्यामध्ये सत्र न्यायालय स्थापन झाल्यापासून फाशीची शिक्षा होण्याचा हा पहिलाच प्रसंग आहे. त्यामुळे आमच्या प्रॉसिक्युशनकरता ही अतिशय अभिमानास्पद बाब आहे. याच्यामध्ये GL Ingole साहेबांनी जे याच्यामध्ये पूर्ण खटला चालवला, हा अतिशय मेहनत करून आणि खूप खूप अभ्यास करून खटला चालवलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या न्यायनिर्णयांमुळे नक्कीच गुन्हेगारांवर देखील वचक बसेल आणि तालुक्यामध्ये क्राईम कंट्रोल व्हायला निश्चित मदत होईल.